नमस्कार, मी केडी साळुंके आणि आपण पाहत आहात जनसंवाद सामना. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील ढोकी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत, पंचायत समिती गणाचे ढोकी गणातून आहेत, त्यांचा आज या ठिकाणी प्रचार शुभारंभचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे महासचिव आहेत, जिल्हा महासचिव आहेत नासिरभाई शेख आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. शेख साहेब, मला सांगा, आज या ठिकाणी ढोकी गावात वंचित बहुजन आघाडीचा प्रचार शुभारंभ झालेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मी आज वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आमचे मित्र सहकारी सन्माननीय राहुलजी पोरे सर, आज या ढोकीमध्ये सर्वसामान्य व्यक्ती या निवडणुकीमध्ये सत्तेमध्ये आला पाहिजे हा ढोकीकरांचा एक अपेक्षा होती आणि त्यांच्या अपेक्षेला आणि सत्ताधाऱ्यांना एक धप्पा देण्याचं काम पोरे सरांनी केलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. आणि हा धप्पा या सत्ताधाऱ्यांसाठी खूप मोठा धप्पा राहणार आहे. आज या ढोकीकरांनी ही या ठिकाणी ही निवडणूक स्वतः त्यांच्या हातात घेतलेली आहे. आपण पाहिलं असाल आज प्रचाराचा शुभारंभ होत असताना इतका मोठा जन जनसंपर्क होता, इतक्या प्रचाराला इतकी गर्दी होती की सर्वांना फक्त या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा सामान्य आणि जनसामान्य कुटुंबातील गोरगरीब सामान्यांच्या कामाला धावपळीला अर्ध्या रात्री उठून येणारा व्यक्ती त्यांना पाहिजे होता आणि त्यांची अपेक्षा पूर्ण झाली असं समाधान मला ढोकीकरांच्या डोळ्यात दिसलेलं आहे. आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी पूर्ण पूर्ण ताकदीनिशी पोरे सरांच्या पाठीशी राहणार आहे आणि हा विजय ढोकीमध्ये हा विजय वंचित बहुजन आघाडीचा पहिला विजय या धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पहिला विजय राहणार आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत विद्यानंद वाघमारे साहेब आहेत. सर, काय सांगाल आजच्या या प्रचारासंदर्भात?
खऱ्या अर्थानं आपण महानगरपालिकेच्या निवडणुका पाहिल्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पूर्ण ताकदीनिशी सर्व महानगरपालिकामध्ये आपले नगरसेवक निवडून आले. हा खऱ्या अर्थानं एक मोठा विजय आहे. सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही साध उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये देखील पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदेचा गट असेल, जास्तीत जास्त जागा लढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रस्थापित आपल्या समोर आहेत आणि त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्याला समजून येत नाही की नेमकं हे कुण्या पक्षाकडून लढतायत, कुण्या गटाकडून लढतायत, कुण्या युतीचे आहेत का आघाडीचे आहेत. त्यांच्यामध्ये मोठा संभ्रम आहे. त्यामुळं आपण आपले उमेदवार फ्रेश आहेत, नवीन चेहरे आहेत, निश्चितपणे ग्रामीण भागातल्या प्रश्नांसंदर्भात यांची जाण आहे. राहुलजी पोरे सातत्यानं सोशल वर्क करतात, त्याचबरोबर आज राजकारणामध्ये त्यांना ढोकी गणाच्या माध्यमातून ते आज निवडणूक लढवत आहेत. आणि आता जी आपण रॅली पाहिली ढोकी गावामध्ये सर्व जे मंदिरं आहेत त्या मंदिराचं दर्शन घेऊन त्यांनी या प्रचार रॅलीला सुरुवात केलेली आहे, शुभारंभ केलेला आहे. आणि निश्चितपणे जो कॉन्फिडन्स आहे कार्यकर्त्यामध्ये तो अगदी वाखाणण्यासारखा आहे आणि शंभर टक्के यांच्या या प्रस्थापितांच्या टक्कर जोडीला टक्कर देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल आणि निश्चितपणे पहिला विजय आपण ढोकीमधून घेऊ एवढी मला खात्री वाटते.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सल्लागार बालाजी शिंदे आहेत. अ, शिंदे साहेब, मला सांगा, आज या ढोकी गावात अ, प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, काय वाटतं त्याबद्दल, काय सांगाल?
की आत्ताच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राहुल पोरे सर पंचायत समितीसाठी उभा राहिलेले, त्यांचा प्रचार आत्ताच रॅली संपन्न झालेली आहे. या निमित्ताने एवढंच सांगू शकतो मातंग बांधवांना, विशेष विशेष मातंग बांधवांना, ही उमेदवार उभा करायची पाळीच का आली? वंचित बहुजन आघाडीकडून असा सर्वसाधारण उमेदवार उभा करण्याची वेळच का आली? तर ही शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी ही सगळे पक्ष ही एकच आहेत, एकात एक गुंतलेले आहेत. ही फक्त फुटून फुटून एकमेक सगळेजणच राजकारण करतात आणि फक्त आपल्याला त्यांनी किंमत काय ठेवली ही सगळ्यांनी ओळखून घ्या. किंमत ठेवली काय, फक्त पैशावर किंमत ठेवली त्यांनी. आपल्या आपली जी सर्वसाधारण जे आहे ते पैसे पैशावर मोजतात आपल्याला, की त्यांना माहित आहे पैशावर मोजून ही मतदान घ्यायचं, निवडून यायचं, सगळं राजकारण तीच करतात. परंतु आपल्याला असं होऊ द्यायचं नाही. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आता काय करायचं आपल्याला, चळवळीतून आपले कार्यकर्ते राहुल पोरे सर सारखे असे उभा राहिलेले आहेत, यांना पाठिंबा द्यायचा आहे आणि या पाठिंब्याच्या माध्यमातून ढोकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा पहिला विजय.
पंचायत समिती ढोकी गणाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार राहुल दादाराव पोरे सर आपल्यासोबत आहेत. अ, पोरे सर, मला सांगा, आज या ढोकी गावात वंचित बहुजन आघाडीचा प्रचाराचा जो शुभारंभ झाला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे शोषित, वंचित, पीडित आहेत त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी सातत्यानं प्रयत्नशील आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून उपेक्षित घटकातील आर्थिक कमकुवत असलेले परंतु सर्व श्रद्धेने गावच्या विकासासाठी झटणारे असे अनेक माझ्यासारखे उमेदवार पक्षाने दिलेले आहेत आणि ते उमेदवार निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आपल्या ग्रामीण स्तरावरती जे काही शासन वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून खऱ्या गरजू लाभार्थ्यांसाठी ज्या योजना आणतं त्या आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे उपेक्षित आहेत, ज्यांना त्या लाभाची आवश्यकता आहे, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचं काम या पंचायत समितीच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. जो काही ग्रामीण भागाचा विकास असेल त्याला गती देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये होणार आहे.
ही तुम्ही जे निवडणूक लढताय, अ, ही यापूर्वी लढली गेली होती का, का नव्यानंच तुम्ही लढताय?
मी ग्रामपंचायतच्या निवडणुका लढलेलो आहे, परंतु एवढी मोठी संधी प्रथमच वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून मला मिळालेले आहे आणि मी साहेबांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्यांना उमेदवारी देताना कुठल्याही आर्थिक बाबतीत विचारणा न केली, परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून जो समाजासाठी झटतो त्याला उमेदवारी साहेबांनी दिलेली आहे आणि म्हणून त्यांचा विश्वास हा निश्चितपणाने मी सार्थक करेन आणि सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र प्रयत्न करेन, त्यांच्यासाठी चोवीस तास मी उपलब्ध असेन, अशा पद्धतीची मी ग्वाही आपल्या माध्यमातून सर्वांना देत आहे.
पण ही निवडणूक का लढावी वाटली तुम्हाला?
ज्या ग्रामीण भागामध्ये आम्ही राहतो त्या भागाचा ज्या पद्धतीने विकास या कालावधीमध्ये व्हायला हवा होता तो विकास झालेला नाही. ठराविक लोकांच्या हातामध्ये या गावचा कारभार असल्यामुळं जो काही विकास कुंठित झालेला आहे आणि मर्यादित लोकांच्या हाताची बाहुली झालेला आहे, तो मोकळा करण्याचं काम मी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करणार आहे.
जर जनतेनं संधीच दिली तर जनतेसाठी पहिली भूमिका काय घ्याल?
मी सर्वप्रथम जे आपल्या सर्वसामान्यांचं भवितव्य शिक्षण क्षेत्रावरती आहे, अशा अनेक शाळा शासन बंद करण्याच्या मार्गावर आहे, त्याचा दर्जा खालावलेला आहे, तो दर्जा सुधारण्यासाठी मी पहिलं पाऊल निश्चितपणानं आपल्या भवितव्यासाठी, लेकरांच्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी उचलणार आहे आणि त्या शैक्षणिक दर्जाची सुधारणा गतीनं व्हावी याच्यासाठी मी शासनाच्या माध्यमातून प्रयत्नशील असेल.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा जो पक्ष आहे अ, वंचित बहुजन आघाडी, अ, त्या पक्षाचे हात बळकट करण्यासाठी आपल्या माध्यमातून जे पक्षानं तुमच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे, अ, त्या जबाबदारीला तुम्ही कसे पार पाडणार आहात?
निश्चितपणानं जे साहेबांची भूमिका आहे की सर्वसामान्य घटकाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय शासनाच्या विविध योजना खऱ्या अर्थानं ज्यांना गरज आहे, ज्याचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, तो लाभ मी पोहोचून देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने प्रामाणिकपणे करेन.
नक्कीच एकंदरीत तुम्ही पाहिलं आपल्यासोबत अ, पंचायत समिती ढोकी गणाचे अधिकृत उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत अ, राहुल दादाराव पोरे यांनी जर जनतेनं संधीच दिली तर जनतेसाठी विकास कामे असतील, जे जो विकास झाला नाही ते नक्कीच विकास करून मी या पक्षाचे देखील हात बळकट करणार आहे असं त्यांनी आज सांगितलेलं आहे. केडी साळुंके, जनसंवाद समाचार, धाराशिव.